हे बघा, इथे चूल पेटवलेली आहे. चुलीवर बघा, पाहू शकतो तुम्ही, इथे सकाळी सकाळी ना पाणी तापायला ठेवलेलं आहे चुलीवरती. जाळ पण कसा मस्त पेटला आहे. आणि ना इथे रात्री ना पाऊस पडला. नांदुरा, बुलढाणा, मलकापूर, तांदुळवाडी, पिंपळगाव, ते बघा सगळ्यांना ओलं ओलं झाले, चिखल झाले. आता जर शेतामध्ये गेलं ना तर सगळं चिखल असेल, म्हणून म्हटलं दुपारीच जाऊ. शेतामध्ये काय काय पेरलं ते तुम्हाला दाखवेल. गावाकडे आलं का ही मजा वेगळीच असते नाही का, चुलीजवळ बसायची. मस्त चुलीवर पाणी तापतंय है ना, एकदम कडक पाणी तापल्या जाते चुलीवरती. हा बघा, हा गाईचा गोठा आहे. हे बघा, ही गाय आणि तिचं हे वासरू. वासरू बघा किती सुंदर आहे नाही का. गाय बघा कशी त्या वासराला चाटते, किती सुंदर दिसतं नाही का. ह्या बघा बकऱ्या, बकऱ्यांसाठी आहे ना ही जागा केलेली आहे. ही बघा, आता थोड्या वेळाने या बकऱ्या जातील चरायला रानात ना. किती सुंदर आहे बघा. ह्या बघा आपल्या गावच्या बकऱ्या, ह्या माझ्या मोठ्या भावाच्या बकऱ्या आहेत का. बसल्यात कशा. गेल्यात त्या खामगावला?
नाही सत्य बाबा आईनं नेले, माझीच घालून गेल्या त्या.
हां, अच्छा. हे किती छान. हां, हे कसे उड्या मारतात छान <laughs> पिल्लं. हे बघा, असं तुम्ही गावाला गेल्यावर असं चुलीजवळ बसतात का? हे बघा, इथे चूल पेटवणं सुरू आहे. इथे पाणी पण तापतंय चुलीवर. हे बघा, गावाकडे असं चुलीवर पाणी तापवलं जातं, ते पण चांगलं कडक तापलं जातं. हे बघा, इथे आता मी चुलीमध्ये धूर आहे. हे बघा, इथे ना आता मी लाकूड घालते चुलीमध्ये. हे बघा, पाणी तर चांगलं तापलंय, तरी पण अजून थोडं तापवते. कसं वाटतंय ते कमेंट करून मला सांगा.
धरणावर बकऱ्याला चारा असते काय?
हे बघा, हे आहे मक्याची झाडं. हे बघा मक्याची झाडं. आता आम्ही चाललोय धरणावरती. हा आहे धरण, म्हणजे धरणावरचा रस्ता. हे बघा, सूर्य आता कसं ढगाच्या आड गेला, मावळायला लागलाय. हे बघा, इथे गहू पण पेरलेला आहे शेतात.
जा इथून जा ना मग
नको बाई, भीती वाटते त्या ह्याच्यात. आहे बघ गहू.
अगं इथं या रस्त्यावर जा ना, आत कशाला जातो? फोटो बिटो घ्यायचं असून.
हा बघा, हा ना पूर्ण असं ना गहू लावलेला आहे. हे बघा, हे बघा, हा पूर्ण गहू आहे. हा सूर्य बघा कसा मावळतीला चाललाय, किती सुंदर दिसतोय नाही का? बघा, हे बघा, हे बघा किती लालबुंद असं झालंय बघा, किती सुंदर ना. गावाला आलं ना की हीच मजा असते बघा. बघा किती सुंदर ना, गावाला आलं का हीच खरी मजा. सगळं आपल्याला ओरिजिनल बघायला मिळते. बघा किती लालबुंद झालंय. हीच गावची खरी मजा नाही का?